ठाणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले. या अनुषंगानं नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी ठाणेनगर पोलीस ठाणे हद्दीत गुरुवारी भव्य रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानं रूट मार्चची सुरुवात गुरुवारी संध्याकाळी ठाणेनगर पोलीस ठाण्यापासून झाली. गोल्ड सिनेमा, माटे चौक, अशोक टॉकीज, दत्त मंदिर, CIDCO bus stop, Thana college, Dadoji Kondadev stadium, Mahagiri, Hawa Manzil, police school, Kharkar Aali, Mahajanwadi hall, Jambhali Naka, Kopineshwar मंदिर, एवन फर्निचर असा मार्ग पार करून रूट मार्च पुन्हा ठाणेनगर पोलीस ठाण्यात समाप्त झाला. या रूट मार्चमध्ये नौपाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भारत चौधरी, पोलीस निरीक्षक प्रताप भोसले, पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक द्वारका डोके यांच्यासह आर सी पी प्लाटूनचे एक ते दहा, एस आर पी एफ प्लाटूनचे एक पंधरा अंमलदार तसंच ठाणेनगर पोलीस ठाण्याचे आठ अधिकारी आणि चाळीस अंमलदार सहभागी झाले होते. एकूण दहा अधिकारी आणि पंच्याहत्तर अंमलदार या रूट मार्चमध्ये उपस्थित होते. रूट मार्च दरम्यान नागरिकांना आदर्श आचारसंहिता, निवडणूक काळातील नियम तसंच कायदा आणि सुव्यवस्थेबाबत माहिती देण्यात आली. निवडणूक प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश या माध्यमातून देण्यात आला. रूट मार्चमुळे परिसरात पोलीस बंदोबस्ताबाबत विश्वासाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना बळकट झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.